नमस्कार मंडळी, तर आवाज जरा बसलेला होता. तर मी ना काही नाही काहीतरी ना पोचतेच अशा जाग्यार नाही म्हाका म्हणजे माहीत नसता का मी पोचतले म्हणून. आवाज मातसो बसलेलो तरी पण ब्लॉग करतो विचार हा म्हणजे काय आंबोले गेले मी हे बघा. आणि सराबरोबर अचानक प्लॅन झालो. तर आज नाईट स्टे असा फॉरेस्ट काहीतरी बरंच नाव हा, थंयसर स्टे हा. तर तुमकां आतां आंबोलीचो वॉटरफॉल दाखयतय. धुक्या खूप पडलेला. चला 2 मिनटां तुमकां दाखयता परत येतय, कारण गाडी सगळे वाटेरच लागलेले आहात आणि पुढे दिसना पण नाही. हा बघा पूर्ण धुक्या amboliwaterfall. हा बघा तर जराशी शूटिंग घेतलं आहे, पुढे पण तुमका दाखवते जे रिसॉर्टमध्ये राहतले ते. तर बाहेर थंडी भरपूर हा, त्याच्यामुळे म्हाका एकतर बरं नाही आणि आंबोले गेले पूर्ण. हा बघा धुक्या, हा बघा थंडी जाम पडली हा. बघा वारोच खतरनाक येता, वारो जर लागता ना बाहेर खतरनाक वारो हा. अरे बापरे माझ्या. डार्क फॉरेस्ट रिसॉर्टमध्ये इलो आणि काही एक दिसना होता रस्तो ह्यो धुक्या पक्षात ना. अरे बापरे माझ्या, हा बघा डार्क फॉरेस्ट. अरे बापरे काय दिसना, डेंजर.
जॉब थंडी जी लागता ना खतरनाक. माका वाटता आज मी गाराटते, इतकी जबरदस्त थंडी लागता, खतरनाक. हे बघा, तरी नशीब हे होडी टाईप घातलंय म्हणा, नाहीतर काय खरं नाही होत. तर मंडळी आता झाला असा काय सर स्टाफ रूममध्ये बघलंय मी रूम, तर रूम काय बघा बरो गाव दिसांक नाही आणि पुढे काय थोड्या वेळान बोलते. हा बघा पुढे कांयच दिसणार नाही. ती बॅड कंडिशन आहे ना, फक्त 2 मिनटाच्या रोडार फक्त, बाकी रिफ्लेक्टर लायलेले आहात, त्याच्यामुळे आता कळता का रोड खंय आहा तो, रोडच कळना ना खंयसून खंय जावा आता. <coughs> जाम हा बघा असं वाटतं बघा, कांयच दिसणार नाही पुढे. मी आता फक्त रिफ्लेक्टर जो लायलेले आहोत त्याच्यावर चाललोय. टर्न सुद्धा बघा कसं डेंजर तो डेंजर. आणि हय सर गवे रेडे, गवे रेडे वाघ सुद्धा असत, गवे रेडे सुद्धा असत, म्हणजे खंयचो प्राणी गावात तो सांग येणार नाही, खंयचो प्राणी गावात तो खूप डेंजर आहे, डेंजर म्हणजे डेंजर, खंयचो प्राणी गावात तो सांग येणार नाही. हे बघा. तर मंडळी आता काची वरते करतोय. हां तर झाला असा काय थंयसर रूम भरपूर महाग आहोत, 3-4 हजार रुपये रूम आहोत, तर एकट्याक थंय रूम घेवन काय फायदो नाही. तर गाडी गेली, लायट बंद करतोय. तर सरान म्हाका पैसे दिले आनी सांगलेन तूं मेन रोडवर जा आनी थंय खंय तरी रूम बघ मेळटलो, कारण हय वगीच जास्त पैसे आहात काय फायदो नाही. त्यामुळे मी भायर जाता आता आनी रूम सर्च करतले आनी त्या रुमात रावतले. तर आधी भायर पडटा आनी नंतर तुमच्याबरोबर बोलतोय. काय दिसणार नाही, फुल डेंजर रोड, मी सुद्धा दिसणार नाही. हा बघा फुल डेंजर रोड. बरं वाटतं, हय जाऊया. व्हेज थाली जेवक. आवाज शाप बसलेलो, काय शब्दात बाहेर येणार नाही. 8:42 झाले. रुमाची गंमत सांगते तुमका काय झालं आता.
तर म्हणजे रूम जेवण झाला, आता रूमाकडे जातोय आणि पाऊस इलो बघ, पाऊस वगैरे पडला. तर मित्रांनो, आता आंबोलीत मी ना बरोबर आंबोलीचा बस स्टँड आहे ना, बस स्टँडच्या बाजूकच असं. तर म्हाका रूम मेळ्ळो, बरें मुश्किलान रूम मेळ्ळो. म्हणजे जालो विषय असो की दोन चार हॉटेलान मी फोन केलं तर म्हाका म्हणाले एकट्या माणसाक आमी रूम दिनो नाय. तर म्हटलं एका दोगांका विचारलं तर विषय काय, तर म्हणाले काहीतरी बोवाळ बिवाळ घालतात त्याच्यामुळे आम्ही दिनो नाही, तेंचो काय ते पर्सनल पर्सनल विषय हा. मग एक बाजूकच हॉटेल गावला बस स्टँडच्या आसपास. तर थंय इलय मी आता आणि वाजले ना बरोबर 10 वाजता दिले. आणि रूम असो काहीतरी रूम हा, म्हणजे म्हणजे बाथरूम वगैरे, बेसिन आणि या साईडीक दरवाजो. म्हणजे आजची रात्र काडूच्या पुरती रूम मेळ्ळो म्हाका. तर असा लपडा जाला काय रूम सोदतोय आणि पूर्ण धुक्या, पूर्ण धुक्यात रूम मेळत ना. आनी अडे वाऱ्यामुळे खिडकेंचो आवाज येता, वारो येता आंबोलीत माहिती फूल वारो सगळीकडे. विंडो विंडो आवाज येता गड गड गड. लायट बी पेटोवनच ते. तर आता झोपतय, उद्या सकाळी उठतय आणि डायरेक्ट कावळे शेत पॉईंट आणि एक दोन पॉईंट असतात ते तांकां दाखयते मस्तपैकी सराक आणि आणि त्याच्यानंतर पुढचा बघूया प्रोग्राम काय काय तो. चला तर आता उद्या भेटूया सकाळी उद्या. नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. तर सकाळ चाललेली असा, गळो काय माझा सारको सारको जाणार नाही. तर मित्रांनो, बाहेरचो नजारा दाखयता तुमका. आंबोली पाऊस रात्रभर पडता, टपा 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 टपा. रुमात ना ती बाहेर पडता. 9:14 आले. चला बाहेर चाललंय, रुमात बाहेर चाललं. रुमाकडे हॉटेल.
तर आणि जरा नाश्त्याला बघतोय तर काहीतरी आवाज तर शाप गेलो, काहीच नाही बाहेर चालना. हो, वातावरण बघा, गाडी यायला येते. स्टार्ट मारलोय आणि हे जर कसा माहिती मग पाण्याची बॉटल नुसती तरी बाहेर ठेवायच्यात तरी थंड जाता एकदम चिल्ड. हो. ब्रेकफास्ट काही मेळटा काय बघतोय. चला, डार्क फॉरेस्ट हॉटेल होतं ना, रात्री इल्लेलं आहे त्या हॉटेलमध्ये परत इलोय. आणि बघा क्लायमेट बघा. फुल कूल क्लायमेट एकदम. कूल कूल कूल. जबरदस्त क्लायमेट बघा काय खतरनाक. लगेज वगैरे ठेवलं. थंडी लागतं, थंडी जाम थंडी. मेन रोड दिसणार नाही. मित्रांनो, सकाळी म्हणजे दुपारी 12च्या आसपास ऑफिसमध्ये पोहोचलो आहे. त्याच्यानंतर आता एअरपोर्टार येयलोय. वाजले जे 6 वाजत दिले तर एअरपोर्टार तांकां ड्रॉप केले आता. आनी आतां मी जाते परत ऑफिसात आनी थंयसून घराक. चला तर ही एक दिवसाची जर्नी तुमकां कशी वाटली कमेंट करून सांगा. आणि आवाज जरा बसलेलो हा त्याच्यामुळे सॉरी. चला भेटूया बऱ्या आवाजात.